Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे वेनसडे आणि मम्माला दाखवते, थांबा. अरे काहीतरी बोल, गुड मॉर्निंग वगैरे.
Good morning.
बताना पडता है इसको सब कुछ गाईज. आणि मम्मी बनवते आता जेवण, जेवणाची तयारी चालू आहे. काय बनवतेस? काय बनवते?
डाळ भात चवळी.
डाळ भात मुले सात आधी बोलली. तर इथे भात घातलाय, आता दमायला ठेवते. ह्याच्यात डाळ आहे I think. इथे पीठ मळून ठेवलंय, त्याच्यात ती पुऱ्या बनवणार आहे ना. अरे यार ठीक आहे गाईज, चपात्या बनतायत आणि हे सगळं कट करून ठेवलं कारण डाळ बनवायची आहे. सो असं आहे. आणि काल रात्री मी कान टोचलाय माझा, हे बघा. आता असं दुखतंय हलवलं तर, जरा हात लावला तर. तर गाईज कान टोचलाय असं झालंय. आमची मशीन झालेली आहे, कपडे पण वाळत घातले. आणि आज काय आहे मम्मा?
गणेश चतुर्थी.
येस, आज आहे गणेश चतुर्थी आणि खूप जणांनी इन्व्हाइट केलं मला माझ्या फ्रेंड्सने. सो बघू आज मम्माच्या पण.
माझ्या पण.
आज मी जाईन, बघू, मी शूट तर करेन. प्रचितीकडे जायचंय मला आणि आशिषने पण बोलवलंय, सगळ्यांनी इन्व्हिटेशन पाठवलंय. सो बघूया आपण गणपतीला जाऊया आपण आज. तर मी चालली आहे खाली, हळदीचं पान आणायचं म्हणून आणि कपडे पण द्यायचे ती स्त्रीला. अशी मी चालली आणि मस्त चपात्या बनतात. आणि तिथे काय डाळ शिजते ना, डाळ झाली, मग
डाळ झाली, चवळी.
चवळीची भाजी बनवली कुकरमध्ये मस्तपैकी. बटाटा टाकला की नाही माहिती नाही, टाकलाय. सो चला जाऊया. तर मी आत्ताच खाली जाऊन आली आहे आणि हळदीचं पान घेऊन आली आहे येताना. हिचं चालू आहे जेवण बनवायचं काम. फुगली आहे बघा कशी, काय माहिती कशाला फुगली आहे. काय झालं, कोण तुला काय बोललं? तुला कोण काय बोललं? मग फुगलीस कशाला?
मला कोण काय बोलल, थोबडाच फोडून ठेवलं ते आता.
<laughs> बोलते मला कोण कशाला काय बोल, थोबडाच फोडेल. आता बनवते मोदक, बनणार आहेत तुमच्याकडे मोदक. मोदक तसे मी मोदक आणलेत ते मिठाईवाले.
येऊ नका तुम्ही.
लय नाटक आहे हिचं. आणि आता माझा कान दुखायला लागलाय थोडा थोडा. मम्मी आता दुखतंय मला.
मग
टोचत टोचत मी होती, दुखत हिला होतं काल ज्वेलर्सच्या शॉपमध्ये. पण ठीक आहे. आता
चल बाजू हो तिकडे
वेलची भाजून घेतली आहे आणि खोबरं पण कट केलंय.
बाहेर नाही थंड व्हायला.
हे बघा, खोबरं पण कट करून ठेवलंय. ॲक्च्युली हे खोबरं किसायचं होतं म्हणजे विळीवर, पण आहे ना आमची विळी खराब झाली आणि ताईनी काढून आणलं खोबरं म्हणून. आणि ते हे काय, हे कशाला आता परत बटाट्याची भाजी बनवते.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी तेच चालू आहे. येल्लो कलरची भाजी बनवते. त्याच्यात टाकलंय टाक ना, राई टाकली आहे. आगे मॅडम
राई तडतडून दे. ए हे कर, ते बाहेर ठेव थंड व्हायला.
तडतडायला ठेवले, तडतडायला.
त्यांना ना
आता कांदा, टॅमॅटो, अजून काय काय टाकलं?
मिरची.
कांदा, टॅमॅटो, मिरची, कढीपत्ता टाकलाय. आणि आता काय करायचंय, ब्राऊन होऊन द्यायचं कांदा आणि टॅमॅटो गळवायचा आहे, गळवायचा आहे टॅमॅटो, गळून द्यायचं आहे.
बाजू झालं.
तर प्रियाताई इथं गुळ कापत बसली आहे, कारण की गुळ कापते कारण की मोदक बनवायचेत म्हणून सारणासाठी.
जयवंतच्या घरी गणपती बसलाय की काय? अरे जयवंत झालं बारीक.
ते बघ ना मधी मधी हे बघ.
हा मग ते होईल बारीक.
लटडंग लटडंग लटडंग. मनुके नाही टाकणार आहे मम्मी.
पीठ तू मळून देणार आहेस?
तर गाईज, हा जो मोदक आहे तो मी बनवलाय. आणि हे हे काय याला मी बोलतात विसरली मी, कानोला हे मी बनवलंय.
कानवलं.
बाकी हे साच्यातलं, हे साच्यातलं आणि हे प्रियाताई बनवलं, प्रियाताईने बनवलंय. तुम्ही बघू शकता आमच्याकडे मोदक बनवायची तयारी चालू आहे. तर मी बनवलंय जसं की तुम्ही पाहिलं, आणि मी हात वगैरे धुवून बसली आहे गप्प इथे. मी जास्त खेळत नाही बसत आहे. आणि मम्मी बसली यांच्यासमोर, ह्या दोघी बनवतायत मोदक दोघी पण.
एरिया जा,
कुठं?
पाणी ताप ते ठेवले ना ते त्याच्यावर ठेव आणि झाकण ठेव.
चलो गाईज, पाणी काय तापायला ठेवलंय.
हे घे. नाही गॅस पेटव, मधल्या गॅसवर बघ आणि हे ठेव. मळ बनी बनी मळायचं.
गॅस पेटव आणि त्याच्यावर झाकण ठेव.
Modak is favourite, very much favourite. सगळ्यांनाच आवडतात, मला तर प्रचंड आवडतात मोदक. मी तर सगळ्यांना, माझी फ्रेंड आहे तिला पण बोलते मोदक घेऊन ये येताना, मोदक घेऊन ये. आज तिच्याकडे जाणार आहे मी, तिच्याकडे जाईन ना, तिने जेवायला बोलवलंय तर तिच्याकडे जाऊ, व्हिडिओ काढेन मी, बघू. आणि सध्या तर आणि आपलं मम्मी पाणी डायरेक्ट ठेवू, मला काय माहिती. ओ हो हो, मस्तपैकी पाहू शकता तुम्ही आता. आणि आपण ठेवूया याच्यावर आता झाकण. झाकण ठेवलेलं आहे, इसमें मोदक है, ये रखा झाकण. और गॅस थोडासा कमीच करा, म्हणजे थोडा मीडियम फास्ट, जास्त पण फास्ट नाही, थोडा मीडियम असं आहे. आणि मस्तपैकी जेवण झालेलं आहे, रेडी आहे. हे बघा, आता मम्मी वाटतं एक मोदक देते. सो आम्ही गेलेलो खाली आणि आता चालू आहे, नैवेद्य वगैरे ठेवला आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. एकदम साऊथ इंडियन स्टाईलमध्ये मम्मी वाढते, केळ्याच्या पानावर जेवायला वाढलंय. आम्हाला प्लेट खराब नाही करायची म्हणून. हे बघा, कटिंग करून घेतल्यात प्लेट आणि ते मम्मा जेवण वाढते सगळ्यांना. हे बघा, इकडे जेवण आहे मस्त. तर मम्मीने दिलंय मला डाळ भात, चपाती, बटाट्याची भाजी आणि ही आहे चवळीची भाजी. बस मम्मी, बस मम्मी, बस. असं आहे आमचं आजचं जेवण मस्तपैकी. आणि मोदक ते बघा तिकडे आहेत.
भाजी घ्या हाताने पटपट.
हे बघा मोदक गाईज, मोदक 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 मोदक. बस, नंतर घेते, नंतर घेते, बस झालं. असं आहे माझं जेवण आजचं.
एक हे बघ आणि नंतर मग हे बघा.
फोटो पाठव, मी त्याला दाखव.
जेवण झालेलं आहे, मोदक खाते.
रील्स पाठवू तुला, ते तुला इन्स्टाला पाठवू का रील्स? तेच इन्स्टाला पाठवतो ना डायरेक्ट, जे तो फोटो तो डायरेक्ट इन्स्टाला पाठवते, नको डायरेक्ट मला तुझ्याकडे नाही करायला.
माझा कान दुखायला लागला आता, हे बघा दुखतोय थोडा थोडा. ताईने नाक टोचलेलं आहे आजकाल.
आ मम्मा, तर आताच झालंय माझं जेवण आणि आता मला पुसून घ्यायचे लादी, जेवलेलं ते पुसायचं सगळं. जाम कंटाळा आलाय, झोप येते आता.
सगळं पुसून घ्या रे अख्खं घर.
ऐकलं, सगळं पुसून घे रे अख्खं घर. आता बघ सगळं पुसावं लागेल साबण वगैरे टाकून, असं तेलकट तेलकट झालंय सगळं घर.
साबण टाकून
आणि त्याच्यानंतर बघू मी जाईल थोड्या वेळाने गणपतीच्या पाया पडायला.
मम्मी उद्या ऑफिसमध्ये हे येणार आहे पूजा आरती, मग काय करू?
आले हो गणपती आली. बघा काय काम नाही काय नाही, काहीच काम करत नाही घरात. तर पप्पा देतायत कापून, पप्पा आता मला कपडा कापून देतायत, त्याच्याने मला आधी सगळं पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर परत एक मला कपडा मारायचा आहे.
सांग तिला शिस्तीत राहायला. कशी फाकून बसते बघ मम्मी.
सो गाईज, मी गेलेली गणपतीला आणि मी मगाशी आली 5 वाजता. मस्त गेली आम्ही, गप्पा वगैरे मारल्या, मस्त पाया पडलो, आरती झाली. त्याच्यानंतर मग मी घरी आली जेवून वगैरे. ॲक्च्युली मी तर जेवून गेलेली, मी जेवली नाही, मोदक खाल्ले पण. आणि आता झाडू मारते, अवतार बघा कसा झाला एकदम. आता मला झाडू मारायचा आहे, त्यानंतर बघू मग. आणि पप्पा बघा इथं पाटी नुसते नाचतायत, राऊंड मारतायत, असं आहे. आणि आमची मम्मा बनवते तर चाय, चाय बनवते.